कुठं
काय मोठे निघाले इथे.
कुठं
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ केवढे मोठी.
आईला हो रे मोठे धर धर. हे कैलास ओय ये ये. भेटली मित्रांनो आपल्याला Khekda आहेत ना बऱ्यापैकी भेटतात, म्हणजे आपल्या इकडे आपण पहिल्यांदाच पकडतोय. तर बघूया आता पुढे जाऊन आपल्याला किती भेटतात. ही बघ, आली, ही बघ, ही बघ आली, ही बघ, ही बघ गरकीला साहेब, गरकीला साहेब, ही बघ, ही बघ, ही बघ. जे आपण आज खेकडे पकडणार आहोत ना त्यासाठी लागणारी टोल आहे, आमच्याकडे टोल बोलतात. आणि ह्या साईडला भरपूर आहेत. तर कैलास वगैरे आहेत ना इकडे टोल पकडतायत बघा. म्हणजे आम्ही पुढे पुढे इथं मोठे आहे बघ, म्हणजे भरपूर पुढे पुढे जात आहेत ते, उड्या मारत जात आहेत. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इथे काय, इथे काय कुठे, हे बघ, हे बघ मित्रांनो, ह्यातल्या टोले आपल्याला लागणार आहेत. भेटली ना एक, अरे भेटली एक, खाली खाली बांधत आहे. आणि फायनली आहे ना मित्रांनो बघा आपल्या दोन गारक्या अशा प्रकारे ना तयार झाल्या. जाऊया पटापट खेकडे पकडायला. आणि मित्रांनो आहे ना आपण चाललो आज गरकीला. आणि ही गरकी मित्रांनो आहे ना आपल्या इकडे मी पहिल्यांदाच वापरतोय, अनेक ठिकाणी वापरतात, तर आपल्या ठिकाणी मी मित्रांनो पहिल्यांदाच वापरतोय. हे बघा, आणि समोर आहे ना आपण टोल लावले आणि टोलीला आहे ना खेकड्या म्हणजे बऱ्यापैकी येतात अशी लोक बोलतात. तर आपण ट्राय करणार आहोत आपल्या तिकडे. म्हणजे आहे ना टोल लावून आहे ना मित्रांनो अशा आपण दोन गारक्या बनवल्यात, एक कैलासच्या हातात आहे, एक माझ्या हातात आहे. आणि आपण नदीला जाऊन आहे ना खेकडे पकडणार आहोत. तर बघूया आपल्याकडे भेटतात काय, कारण आपल्या इकडे मी पहिल्यांदाच ट्राय करणार आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला पटकन आहे ना नदीच्या जवळ आलोय, आता सुरुवात करूया पटापट. आणि आपण आलोय फोपलीच्या गावाजवळ. आणि ते बघा तिकडे काय रे, काय करता, भांडी घासता? चला चाललो वरती, खेकड्याला भेटतील ना, बघू चला. आणि आमच्याच बाजूचा गाव म्हणजे फोपली गाव, आणि त्या गावाच्या नदीला आपण चाललोय. आणि ह्या मित्रांनो आहे ना ह्या नदीला चांगल्या साईजचे खेकडे असतात. ह्या साईडला जास्त जांभा दगडी आहेत आणि जांभा दगडी आहेत ना त्याच्यामुळे आहे ना पाणी एकदम गार आहे, एकदम गार पाणी नाही कैलास? कुठं
काय मोठे निघाले इथे.
कुठं
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ केवढे मोठी.
आईला हो रे मोठे धर धर गरके धर गरके धर. गेली रे कुठे गेली? दिवसाची आहे ना एवढी मोठी खेकडी बाहेर आलेली.
इकडं घे ना.
बारीक तिकडे बारीक एक भेटली मित्रांनो आपल्याला.
हो रे.
बघा मजा आहे ना मित्रांनो. आपल्याला टोल लावून आहे ना खेकड्यातनं बऱ्यापैकी भेटतात. म्हणजे आपल्या इकडे आपण पहिल्यांदाच पकडतोय. तर बघूया आता पुढे जाऊन आपल्याला किती भेटतात. साईज पण मस्त भेटली बघा. ही बघ, आली, ही बघ, ही बघ आली, ही बघ, ही बघ गरकीला साहेब, गरकीला साहेब, ही बघ, ही बघ, ही बघ भेटली. म्हणजे दुसरी भेटली. दाखव केवढी आहे,
ते आहे.
मस्त साईज आहे. म्हणजे टाकले टाकले आली इथं, पटकन धरला ना तिने. आणि इकडे आहे ना जोरदार पाऊस चालू झाला. सकाळपासून पाऊस नव्हता, त्याच्यामुळे छत्री एकच आणली. सकाळपासून आहे ना पाऊस कमी होता, त्याच्यामुळे छत्री एकच आणली. आणि आता पाऊस बघा जोरात चालू झालाय. तिकडे उमे आणि कैलास उभा आहे आणि इकडे बघा हे दोघे जण आहेत छत्रीमध्ये एक. आणि मी कसं माहिती आहे रेनकोट आणलाय, त्याचा सेफ्टी आहे. आणि इकडे आपण गरकी घेऊ बघा. मग दुसरी पण भेटले तर पण मस्त साईजची आहे, पटापट भेटल्या. म्हणजे मला वाटते तीन चार झाले असते ना. कैलास पूर्ण काठी घालतोय दगडी. हा चांगली बॅग घे, बॅग घे
जाईल गरकी गरकी पकड.
बघा. आणि ह्या गरकीला आहे ना मित्रांनो आपल्याला पटापट खेकडे भेटतात बघा. तर बघूया, एकदा बाईट दिलेला, एकदा बाईट दिलेली त्याने खेकडीने, तर दुसऱ्यांदा काही नाही वाटत, घेऊन गेली वाटतं. उम्या भेटते काय कैलास? हाय चला दुसरीकडे बघू. होती तिथं रे, एकदा बाईट दिला ना चांगली. कसली उंच जागा आहे बघा, डेंजर एकदम. आणि इकडे आहेत ना चांगल्या मोठ्या मोठ्या दगडी आहेत, पण पाणी भरपूर आहे नदीला. पाणी कमी असताना तर ह्यातून आपल्या आपल्याला गरकी टाकायला जमली असते. चल हा, म्हणजे भरपूर आम्हाला भूक लागले, भरपूर भूक लागले, त्यामुळे भाकरी खाऊन घेऊ. बस घ्या. अरे आणि मला वाटते तीन साडेतीन वाजून गेले असतील आणि दुपारची भरपूर भूक लागली आता. तर एकच भाकरी आणलेली आणि भाकरी खायला बघा किती जण आहे. थोडी थोडी खाऊ. काय ते काय नदीवरती किंवा जंगलात जाऊन खायला एक वेगळी मजा असते ना त्या खायला.
मजा.
इकडे आहे ना खेकडी खाल्लेली आहे, इकडे खेकडी आहे ना, चिंबोरा खाल्लेला आहे बघा इकडे. घोडपडीने आहे, त्यालाच घोडपडीने ना, घोडपडीने खाल्लेला आहे.
हो घोरपडे मी
चला, आणि अशा जंगला अशा नदीला आलोय ना आपण, तीन साडेतीन वाजले असतील, पण कालोख बघा किती वाजते आतमध्ये.
अजित खाता तू चिंबोरे कर जाम मोठे जोर
असू शकते. पहिलाच इकडे करवतोय असेल बघू. हा तर शंभर टक्के आले असते. खरं मात्र
येतच नाही पण
रस्ता पूर्ण पॅक झालाय. म्हणजे हा आहे ना वरच्या साईडला गाण आहे, फुपलीची गाण, म्हणजे तिथून आहे ना पिण्यासाठी पाणी जातो. बघा इकडे पाईप आहे आणि हा खाली गाव आहे ना खोपली गाव, त्या गावामध्ये जातो पाणी. आणि ह्या साईडला जास्त कोणी येत नाही, त्याच्यामुळे आहे ना रस्ता पूर्ण पॅक झालाय. पूर्ण पॅक आहे रस्ता रे, पुढं पण आहे.
पूर्ण प्या
म्हणजे ह्या नदीने आहे ना वरती कधी आलो ना काही समजलंच नाही, काहीतरी पाला आला ना, काहीतरी गेला वरती. आणि असं वाटतं काय माहिती आहे, संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आता मला वाटतं चार वाजले असतील काहीतरी, कारण भरपूर आपण नदीने वरती चालत गेलेलो. अचानक आहे ना वातावरण बदलतोय, आपल्याला पटकन घरी जायला लागेल.
नाही हेरमचा
नको चल ना. पाहिलेले नाही बघ इकडे जोरदार पाऊस चालू झाला आणि भिजलो ना हे सगळे गारटतील. हे बघा कैलास बघा इकडे टोपी घेऊन बसलाय, सावधान एकदम. अचानक आहे ना दुपारनंतर वातावरण बदललं आहे आणि वारा वगैरे पण सुटलाय थोडाफार आणि पाऊस पण भरपूर भरलाय. तर आपण चाललोय घरी मित्रांनो, आणि आपल्याला काहीतरी चार पाच चिंबोऱ्या भेटल्या, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आपल्याला काहीतरी चार पाच चिंबोऱ्या भेटल्या गरकीला.
गरकीला काहीतरी चार पाच चिंबोऱ्या भेटल्या आणि आता चाललोय घरी, कारण ह्यांनी कुणीच रेनकोट वगैरे आणलाय नाही आणि पाऊस जोरात येतोय आणि वारा पण सुटला या साईडला, कारण आज पावसाचा दिवस सांगितलेला आहे, त्याच्यामुळं पटकन घरी जावं लागेल. साईडला आहे ना नदीला झाडं वगैरे भरपूर आहेत, त्याच्यामुळे आपण इकडे पटकन चाललोय, नाही तर वारा पण भरपूर सुटलाय. बघा वारा किती सुटला बघा. तर चला आता चाललो घरी आणि जोरदार पाऊस पण आला पाठीमागून बघा. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि नेक्स्ट टाइम आहे ना आपण असेच गरकीला जाऊ एक दिवशी आणि भरपूर चिंबोऱ्या पकडताना दाखवू. तर चला ही व्हिडिओ इथे स्टॉप करतो, कारण जोरदार पाऊस आलाय. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.